हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आम्ही गेलो शेडवरती. तर कारभाऱ्यांनी काल ही पानं घरी आणलेली, तर म्हणजे जी आपली कुट्टा मशीन आहे तिला जी पानं आहेत, कटिंग होतो चारा, ती घरी आणलेलं, तर म्हणजे ती धार लावून आणलं त्यांना. तर कारभाऱ्यांनी एकदा पान लावलं तर उलटं लागलं, परत ते काढून परत सरळ लावलं. असा बराच वेळ गेला ती पानं बसवण्यासाठी. तर पानं बसवून नंतर बाकीच्या कामाला लागलो. तर आज भरपूर असं शेडावरती काम आहे. तर चला, आज काय काय करणार आहे आम्ही, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आज तुमची शेतकरी ताई काय करते ती. आमची शेतकरी जोडी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर नवीन कोण माझ्या चॅनेलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पुढचा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर आपल्याला भुईमुग पेरणी करायची आहे. तर शेडवर तर सगळं आवरलं आणि नंतर आम्ही आलो भुईमुग पेरायला. तर भुईमुग इथं करायचं आहे. तर वटी बांधायला लागलो आहे. तर बायका कोण सांगितलेलं नाही, तर आम्ही घरगुतीच टोकणार आहे. तर हे शेत आहे लोकाचं, तर आपण हे शेत वाट्यानं केलं आहे की अर्धा वाटा आपल्याला, अर्धा वाटा त्या शेतमालकाला, असं आपण भुईमुग करायचं आहे. आमचं शेत आहे तर सगळ्यामध्ये ऊस आहे, त्यामुळं आपल्याला भुईमुग करायला शेतच राहिलेलं नाही. कारण की आपला ऊस भरपूर मोठा आहे आणि त्या ऊसामध्ये आपल्याला भुईमुग करता येत नाही. मग आपल्याला वर्षभर तर भुईमुग खायचं आहे, शेंगा खायला पाहिजे. तर मग काय करायचं म्हणून आम्ही वाट्यानं शेत केलं आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. आमची पेरणी कशी होत्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आणि कारभाऱ्यांचं चाललं आहे बघा लागवड टाकायचा. तर भुईमुग पेरायच्या आधी त्या आपल्या सरीवरती आपण लागवड ही करून घ्यायचा, टाकून घ्यायचा. तर कारभाऱ्यांचं चाललं आहे लागवड टाकायचा आणि यश आणि मी चाललं आहे आमचं वटी बांधून बी घ्यायचं. तर भुईमुगाचं बी बघा खूप छान आहे आणि मोठं आहे. बारीक चिरमटलेलं घ्यायचं नाही, त्यातलं वेचून वेचून घ्यायचं, चांगलं चांगलं जे असेल ते शेंगदाण्याचं बी. तर आम्ही ही विकत आणले बी. तर ही बी आपण 1000 रुपये पायली, म्हणजे 1000 रुपयाला 5 किलो, 200 रुपये किलो असं बी आणले आहे. तर आपलं बी हे आपल्या शेताला किती लागतं आहे बघूया. अडीच पायल्या आपण बी आणले, तर अडीच पायल्या पुरतं आहे का नाही शक्यता कमी आहे, कारण की आपण 15 सऱ्या केल्या त्या आणि लय मोठ्या सऱ्या आहेत. मी ही शेत बघितलं नव्हतं की किती आहे, मी अंदाजानं आपला अडीच पायल्या घेऊन आल्या. तर बघूया आता किती शेत एवढ्यात होतं आहे पूर्ण, का अजून आणायला लागतं आहे.
सरळ जा. वरचं ढिल्लं सोडलेस.
हा? तू म्हणलीस तसं सोड. असं कर की मग त्याला.
ही जरा मागचा आवळ वरचा फेर बया कृपया गणपतीचं स्वामी समर्थ पाच हा ते पण आलं बघतो बघ. काय काय आणलंय सा? भजी आणले, त्या वडापाव आणलाय. अ पोरानो, वडापाव भजी खाया या. यश, तर संध्याच्या आता वाजतात 5:45 आणि आम्ही खातोय वडापाव, कारण की एक भुंडा अजून राहिलाय आमचा टोकायचा. का ह्यो यशराज हे करायला लागलाय, तो राहिलाय. तर ते करून नंतर धारा काढायच्या आता, म्हणजे 7-8 वाजायच्या घरात जायला आमसने. काय कर बरं, बरोबर का नाही यश? ये बाळा. आईला वडापाव जरा नवीनच वाटतोय. काय काय टाकलं? बीट, काकडी, कांदा, इकडं मिरची दिल्या. आहा, <laughs> विराज का जातोय आहा.